मिळाली आहे. पण म्हणलं जातं ना, आयुष्य असो वा क्रिकेट, सुरुवात कशी झाली याला महत्व नाहीये, शेवट कसा होतो या गोष्टींना खूप महत्व दिलं जातं. आणि आता पहिल्या बॉलवरती सिंगल आली, दुसऱ्या बॉलवरती डॉट.
चला, यापुढे दोन्ही संघाने रेडी राहायचं आहे. कृष्णा किंग्स वर्सेस दिव्यांशी सुपर किंग्स, दोन्ही संघाने विनंती असेल की आपण रेडी राहायचंय. नाणेफेक या इनिंगच्या मध्यात केली जाईल.
पुन्हा एकदा थोडासा बाहेरचा बॉल सोडून देण्याचा प्रयत्न झालाय आणि डॉट बॉलची सांगता पाहायला मिळते. बॅक टू बॅक का पाहायला गेलं तर दोन निर्धाव बॉल येताना पाहायला मिळत आहेत. खरं तर कमबॅक केला गेलाय. पुन्हा एकदा पहा, चॉप केलाय, एक धाव मिळाली आई बॉलवरती, पॉईंटच्या दिशेने फटका पाहायला मिळतो आणि एक धाव धावफलकावरती ऍड होतीये. चार चेंडूचा खेळ समाप्त होतोय. धावफलकावरती धावा पाहायला मिळतात दोन. खरं तर अलीकडच्या काळामध्ये म्हणून म्हणलं जातं ना, महाराष्ट्राला परंपरा आहे कशाची? महाराष्ट्राला परंपरा आहे पंढरीच्या वारीची, लाल मातीच्या कुस्तीची, आणि या नवी मुंबईला पण परंपरा आहे ती म्हणजे टेनिस क्रिकेटची आणि टेनिस क्रिकेटची. आणि आज टेनिस क्रिकेटच्या माध्यमातून अंडरआर्म क्रिकेटचा खेळ आपल्याला या मैदानावरती युवा चॅम्पियन्स लीगच्या माध्यमातून पाहायला मिळतो. तर आभार मानावे तेवढे कमी आहेत चांबोड्याचा विघ्नहर्ता सार्वजनिक उत्सव मित्रमंडळाचे, कारण एक मोठं व्यासपीठ तुमच्या युवा खेळाडूंसाठी उभा करून दिलं तुमच्या माध्यमातून. आणखीन एक चांगला फटका, सिंगल धाव कंप्लीट होईल. एका धावेने धावफलक पुढे जाऊन पोहोचेल आणि धावफलकावरती धावा पाहायला मिळतील त्या म्हणजेच
चला, आपण जर सत्काराकडे वळूया.
चला सन्माननीय मयूरजी पवार साहेबांचा मुख्य व्यासपीठावरती आपण शुभ सन्मान करणार आहोत. सन्माननीय राहुलजी गुरे साहेब, आपण आलेल्या पाहुण्यांचा शुभ सन्मान मुख्य व्यासपीठावरती करायचा. त्याचबरोबर जांभोड्याचा विघ्नहर्ता सार्वजनिक उत्सव मित्र मंडळाचे प्रमुख सल्लागार सन्माननीय उमेशजी नाईक साहेब, आपलाही मुख्य व्यासपीठावरती शुभ सन्मान आयोजन कमिटीच्या माध्यमातून केला जातो आहे. या मुख्य व्यासपीठावरती आपण पाहू शकाल सन्माननीय पाहुण्यांचा मुख्य व्यासपीठावरती शुभ सन्मान होतोय. त्यानंतर पुढील सन्मानाकडे आपण वळूया, ज्यांच्या माध्यमातून या स्पर्धेसाठी, संपूर्ण स्पर्धेसाठी लागणारं पाणी ज्यांच्या माध्यमातून या स्पर्धेला दिलेलं आहे. पाणी हेच अमृत, खरं तर अतिशय मोलाचं काम, अतिशय मोलाचं सहकार्य त्यांचं आपल्याला या स्पर्धेसाठी लाभलेलं आहे. सन्माननीय मयूरजी पवार साहेबांचा शुभ सन्मान आपण मुख्य व्यासपीठावरती करत आहोत. मानाची उबदार शाल, प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ देऊन आपण मुख्य व्यासपीठावरती त्यांचाही सन्मान मुख्य व्यासपीठावरती करत आहोत. चला लगेच आपण मॅचकडे वळणार आहोत. बॅक टू बॅक धक्के इथे पाहायला मिळतात. खरं तर Rajesh Royals टीमसाठी धोक्याची घंटा म्हणावे लागेल, कारण चार धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहेत. वन पॉईंट तीन षटकांचा खेळ समाप्त झाला. पहिला बॉल, हो हो बॉल सुंदर आहे. त्यानंतर क्षेत्ररक्षण तितकं दमदार आहे आणि डॉट बॉलची सांगता पाहायला मिळते. या डॉट बॉल नंतर चार धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहेत.
पुन्हा एकदा चांगला बॉल तिथे स्ट्रेटच्या दिशेनं बेस्ट खराब क्षेत्ररक्षण झालंय का फेकी चांगली पाहायला मिळाली. त्यानंतर स्वतः कव्हर सुद्धा केलं. एका धावेने धावफलक पुढे जाऊन पोहोचेल. One is better than zero. एक धाव कंप्लीट केली गेली आहे. एका धावेने धावफलक पुढे जाऊन पोहोचतोय पाच या धावसंख्येवरती. दोन गडी बाद झालेत. पुन्हा एकदा चांगला फटका, चांगलं क्षेत्ररक्षण संघासाठी वाचवलं गेलं. संतोषच्या माध्यमातून दोन धावा. टाळ्या व्हायला पाहिजे क्षेत्ररक्षणासाठी. चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालंय. दूरवरचा बॉल होता, स्वतःला झोकून दिलं शेवटच्या क्षणापर्यंत. संघाला जिंकण्यासाठी काहीही करतात खेळाडू, कधी पडतात कधी झगडतात आणि ते मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळालं. सहा धावा धावफलकावरती दोन षटकांच्या समाप्तीनंतर शेवटचं षटक, हाणामारीचं तोडाफोडीचं षटक. सँडी गोलंदाजी मार्कवरती शेवटच्या षटकामध्ये. पहिला बॉल वेगवान फटका, बॉल जाऊन पोहोचेल बाउंड्री लाईनच्या बाहेर, फलंदाज आउट.
थोडीशी वेगळी पाहायला मिळते. दोन बॉल दोन सॉरी दोन गडी बाद, दोन धावा धावफलकावरती पाहायला मिळतात. पुन्हा एकदा चांगला बॉल पाहायला मिळतो. शहराचा वेध पडल्यानंतर रेल्वे गेली आहे पहिल्या ट्रॅकवरून दुसऱ्या ट्रॅकवरती. धावफलकावरती धावा पाहायला मिळतात त्या म्हणजेच दोन धावा दोन गडी बाद एक षटकांच्या समाप्तीनंतर दोन धावा ॲज पर the scorer दोनच धावा. ॲपच्या माध्यमातून आमच्यापर्यंत माहिती पोहोचलेली आहे. तुम्ही जरूर इकडे चर्चा करू शकता, पण चर्चेला उधाण येऊन चालणार नाही आहे. ॲक्च्युअलमध्ये जो आहे तोच आम्ही तुमच्यापर्यंत डिटेल्स पोहोचवतोय. कारण धावा धावफलकावरती दोन, जिंकण्यासाठी बारा बॉल नऊ धावांची गरज. Cricket is game of gentleman. Cricket हा अनिश्चिततेचा खेळ आहे. म्हणून तर म्हणलं जातं ना, क्रिकेटच्या खेळामध्ये खेळ आणि वेळ बदलायला जास्तीचा वेळ लागत नाहीये आणि तेच आता इथे पाहायला मिळतं. म्हणून तर म्हणलं जातं ना, खर तर रात्र नाही स्वप्न बदलते, दिवा नाही वाट बदलते. मनात नेहमी जिंकण्याची आशा असावी, नशीब बदलो न बदलो वेळ मात्र नक्की बदलते. चला कृष्णा दिव्यांश सुपर किंग्सने टॉस जिंकला, प्रथमतः बॅटिंग करण्याचा निर्णय घेतलाय. समोरच्या संघाला आमंत्रित केला प्रथमतः गोलंदाजीसाठी. चला भूषण दादा थोडंसं साईडला सरा, thank you. Rohit गोलंदाजी मार्कवरती, वेगवान बॉल टाकला, क्षेत्ररक्षण चांगलं पाहायला मिळालं. हो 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 काय क्षेत्ररक्षण, टाळ्यांचा कड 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 कडाट इथे मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय.
तीन धावांची अजूनही गरज आहे. पाचला तीन, पाच बॉल.
म्हटलं जातं ना, जिद्द, मेहनत आणि चिकाटी गुगल आणि ऍपलच्या स्टोअर वरती मिळत नाही, तर ती तुमच्या अंगी असावी लागते आणि ती अंगी असलेली जिद्द इथे दाखवली ती म्हणजे समोरच्या टीमने. म्हणून म्हणलं जातं, तुमचं नाणं किती खणखणीत आहे याला महत्व नाहीये, ती वाजवून दाखवण्याची कला तुमच्या अंगी असायला हवी. ती वाजवून दाखवण्याची कला इथे खरं तर Rajesh Royals टीमने दाखवली आहे. कारण आठ धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहेत, चार गडी बाद झालेत, चार बॉल तीन धावांची गरज. पैसा वसूल मॅच, पैसा वसूल मॅच. हो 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 हो, काय बॉल टाकलाय पहा. यष्टीरक्षण चांगलं पाहायला मिळालं. बिहाइंड the wicket रोहितने काम चांगलं केलं. मॅच होती कुठे, आली कुठे. आता बाहेर आल्यानंतर अनेक चांगले शब्द ऐकायला मिळतील, कारण तीन बॉल तीन धावांची अजूनही गरज आहे आणि त्याची प्रत्येकाला सवय आहे. कारण हे क्रिकेट आहे, कमी जास्त घडत राहतं. कधी कोणी कोणाला तरी हरवलं असतं. म्हणतो म्हणतात ना, कोणाला तरी जिंकण्यासाठी कोणाला तरी हरावं लागतं. उंच धबधबा बनायला पाण्याला सुद्धा खाली पडावं लागतं. आणि आता तिथे हेच पाहायला मिळालं, दोन बॉल दोन धावांची गरज. पॉइंट टेबल मध्ये खूप सारे बदल घडतील. दोन बॉल दोन धावांची गरज. What a match, पैसा वसूल. एक धाव, एक धाव. हो हो हो, अप्रतिम गोलंदाजी राहिली, अप्रतिम फलंदाजी पाहायला गेलं तर एक बॉल एका धावेची गरज. थोडीशी मीटिंग होईल, चर्चा होईल, चाय पे चर्चा जरूर चर्चा होईल. ड्रॉप सीन का हिरो कोण होईल इथे? शेवटच्या बॉल वरती एका धावेची गरज. ड्रॉप सीनचा हिरो कोण होईल, गोलंदाज की फलंदाज? पहा.
सांगू नको, सांगू नको.
फन टाइम झोन यांच्याकडून मॅच जिंकलं तर शंभर रुपयांचं पारितोषिक आहे. फन टाइम झोन पाचशे रुपये, यस, पाचशे रुपयांचं बक्षीस फन टाइम झोन सन्माननीय निखिल ढोल साहेबांच्या माध्यमातून लावलेला आहे. एक बॉल एक धावांची गरज. What a match.
एक धावांची गरज. What a match. मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळालंय. म्हणजे म्हणलं जातं ना, मॅच अप्रतिम गोलंदाजी पाहायला मिळाली Rajesh Royals टीमची. शेवटपर्यंत चांगला प्रयत्न पाहायला मिळाला. चला लगेच क्षेत्ररक्षण लावा प्लीज. अप्रतिम मॅच, पैसा वसूल मॅच, दुसऱ्या दिवसातील पैसा वसूल. प्रत्येक प्रेक्षकांना वाटत असेल आम्ही तिकीट काढलं होतं, वेळ दिला होता, तो वेळ आमचा वाया गेलेला नाहीये. वेळ आमचा कुठेतरी चांगल्या मॅचनं आमचा इथे एंटरटेनमेंट झालंय. आणि पाहायला गेलं तर दहा धावांची मॅच डिपेंड केली आहे Rajesh Royals या टीमच्या माध्यमातून. रोहितने चांगली गोलंदाजी, त्यानंतर शेवटच्या षटकामध्ये सुमितची चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली आहे. चला लगेच लगेच क्षेत्ररक्षण लावा. चला कृष्णा किंग्स, चला लगेच क्षेत्ररक्षण लावा प्लीज. चला लगेच आपण मॅचला सुरुवात करणार आहोत. What a match, पैसा वसूल मॅच नंतर पुन्हा एकदा पैसा वसूल मॅच होईल का? दुसरा दिवस. चला लगेच आपण सुरुवात करा. कृष्णा किंग्स का थांबलेला आहात? चला खेळाडू कमी आहेत का? आम्ही येऊ खेळायला. चला.